जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब यांनी आपलं अध्यक्षीय भाषण करावं असं मी संयोजन समितीच्या वतीनं नम्र विनंती करतो.
महाराजांनी काय आमचं स्वागत केलंय बघा, स्वागताला पण तुतारीवाला आणलाय. परमपूज्य सद्गुरू रत्नाकर महाराजांच्या सहवासानं, पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये आज आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येनं जमलेलो आहोत की ज्यांच्या सेवापूर्तीचा कार्यक्रम, ज्यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम, ज्यांच्या नातवाच्या वाढदिवसाचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमा दिवशी ज्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आपण एवढे सगळेजण आलोय ते आदरणीय दाजी महाराज, त्यासोबत उपस्थित असलेले सोलापूर जिल्ह्याचे नेते सन्माननीय प्रसादजी परिचारक साहेब मालक, या ठिकाणी उपस्थित असलेले या विभागाचे आमदार सन्माननीय समाधान दादा, सन्माननीय सांगोल्याचे आमदार आमचे मित्र सन्माननीय बाबासाहेबजी पाटील आणि माढ्याचे तुतारीवाले आमदार सन्माननीय माझे मित्र अभिजित दादा, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष चेतन सिंह केदार, विजयसिंह देशमुख, मस्के सर, बाळासाहेब आमचे रणजित सेठ कुठे गेले? मागं बसले. या ठिकाणी मी येत असताना ज्यांचा आग्रह माझ्याकडे होता ते प्रणय परिचारक दादासाहेब मोरे, प्रदीप खांडेकर, अनेक सन्माननीय वास्तविक पाहता इथं आहेत, त्यांच्या सगळ्यांची नाव घेणं अपेक्षित आहे. आदरणीय दाजी महाराजांच्या वहिनी साहेब त्या या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे कुटुंबीय, त्यांचे सुपुत्र, त्यांचे आपण सगळे कुटुंबीयच आहात ना, आपण सगळे हे सगळे आपण कुटुंबीय, सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
आज या ठिकाणी येण्याचा योग आला. कारण माझ्या मतदारसंघातले अनेक शिष्य दाजी महाराजांचे आहेत आणि कायम मला सांगत असतात, भाऊ एकदा जायचंय पण तनाळीला, एकदा तनाळीला जायचं. आमचा सदाभाऊ बसलाय, बाळासाहेब आहे, सदाभाऊ आहे, प्रचंड आग्रह असतो त्यांचा, एकदा जाऊन दर्शन घेऊ. आणि महाराजांनी सांगितले, महाराजांनी सांगितले, कायम बोलत असतात. आणि आज इथं येत असताना त्यांचा मनापासूनचा आग्रह या ठिकाणी येण्यासंदर्भात होता. अगदी व्यस्त कार्यक्रम होता तरी सुद्धा इथं येऊन आम्ही उपकार केलेले आहेत. उलट इथं येऊन आम्ही तुमचे आशीर्वादच घेऊन चाललो आणि ते आशीर्वाद आता तुम्ही दिलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की माझं आयुष्य प्रचंड खडतर असं आयुष्य मी जगलो. प्रचंड प्रतिकूल परिस्थितीमध्ये माझं जीवन, माझं राजकीय जीवन असेल, माझं सामाजिक जीवन असेल, कायम संघर्ष करत आजपर्यंत माझं जीवन जगलं. हा संघर्ष करत असताना माझ्या मायमाऊलींचे, माझ्या मतदारसंघातल्या लोकांचे, जनतेचे, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. तर किती मोठं संकट माझ्यावर आलं, निघत गेला आणि माझ्यासारखा सामान्य शेतकऱ्याचा पोरगा 4 वेळा आमदार झाला, आता राज्याचा ग्रामविकास मंत्री झाला. आणि महाराजांनी हे हेरलं. महाराजांनी जेव्हा विचार केला की इथं आल्यावर मला काय द्यावं, तेव्हा महाराजांनी मला सांगितलं नाही की तुला मंत्रीपद देतो, तुला आमदार करतो आणि काय करतो, ते होत राहील. पण इथं आल्यानंतर एक संरक्षण कवच देण्याचा महाराजांनी या ठिकाणी असे आशीर्वाद मला दिले की आता इथून पुढं आम्ही तुमच्या पाठीशी कवच म्हणून राहू. दत्त महाराज राहतील आणि महाराज आपले सगळ्यांचे आशीर्वाद राहतील, याचा मला मनापासूनचा या ठिकाणी आनंद आहे. कारण आपण सगळेजण काम करत असताना, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना, मग देवदेवतापासून आजपर्यंत सगळ्या ठिकाणी संघर्ष सगळ्यांच्या पाठीला पुजला आहे. रामायणात संघर्ष झाला, महाभारतात संघर्ष झाला, जेव्हा जेव्हा बघतोय आपण प्रत्येक वेळी संघर्ष झाला. पण या कुठल्याही संघर्षात षडयंत्रकारी कधी जिंकला नाही. जिंकला षडयंत्रकारी कधी? या सगळ्या संघर्षामध्ये रामायण महाभारत असेल सगळ्या ठिकाणी हे सत्य जिंकलं, सत्य जिंकलं आणि ते आपण सगळ्यांनी अनुभूती घेतलेली आहे. तर माझ्या बाबतीत वेगळं काय असायचं कारण नाही, पण आपल्या सगळ्यांसोबत या ठिकाणी आपण इथं आलात, आपल्या सगळ्यांसोबत.
आजही आहेत, शिवाजी महाराज असतील, आज आपले दाजी महाराज असतील, हे सगळे जण आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आपल्या संकटात, आपल्या सुखात, आपल्या दुःखात, आपल्या अडचणीत हे लोक उभे आहेत आणि प्रत्येक दुःखातनं सुखातनं वाट काढून देण्याचं काम या संप्रदायाच्या माध्यमातून होतं. आता इंचगिरी संप्रदाय, दत्ताची पूजा होते, दत्तगिरी पण संप्रदाय, आता तर वारकरी संप्रदाय, असा तिन्ही संप्रदायाचा संगम पाहिजे. आणि या सगळ्या ठिकाणी हे लोकांची सेवा करायचं काम करत असतात. आपली सेवा त्यांनी केली, मुख्याध्यापक म्हणून काम केलं, शिक्षक म्हणून काम केलं आणि हे काम करत असताना त्यांनी ही लोकांची सेवा, लोकांच्या पाठीशी गंभीरपणे उभं राहिलं आणि संकट मोचक म्हणून त्यांनी कायम काम केलं. आणि त्यांच्या वडिलांच्या नंतर ही गादी समर्थपणे पेलण्याचं काम या दोन्ही दोन्ही बंधूंनी केलं, दोन्ही महाराजांनी केलं. याची अनुभूती आपण सगळ्यांनी घेतली. आता बोलताना सांगितलं की समाधान दादाला सांगितलं, समाधान दादा तुझा हुशार आहे, पुन्हा इकडं महाराजांनी अखंड आमदार होणार म्हणून सांगितलं मला. पण आता प्रशांत मालकाला सांगितलं, त्याच्यापेक्षा मोठं पद प्रशांत मालकाला मिळणार आहे. आणि महाराज, या तिघांना तुम्ही पेढा दिला, तिघांना सांगितलं आमदार होणार आहे, पण पुढच्या वर्षी गडबड होणार आहे. निवडणुकीच्या आधी मागच्या लाईनीत सगळं गडी येऊन तुम्हाला पेढा द्या म्हणणार आहे. पण मागं लाईनीत असताना नाही कधी मागं बसणार आहे, सगळं गड्या बोलते महाराजांनी पेढा दिला की आमदार होते. तेव्हा पुढच्या वर्षी गर्दी वाढेल. या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की सगळी मंडळी, समाधान दादा खूप चांगलं काम करतो. विधानसभेचा सदस्य म्हणून मी त्यांना बघितलं. आपल्या भागाच्या विकासासाठी, आपल्या लोकांसाठी, आपल्या माणसांसाठी काम केलं पाहिजे आणि सगळ्या पायाभूत सुविधांसाठी काम करत असताना पाण्याच्या प्रश्नासंदर्भातली भूमिका त्या माणसाची आग्रही असते. तर समाधान दादा आमदार म्हणून या ठिकाणी काम करतात. आणि समाधान दादांनी सांगितलं मला, तोपर्यंत प्रशांत मालकांनी सांगितलं की इथं देवस्थान आहे, या देवस्थानच्या विकासासाठी भाऊ या ठिकाणी आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण आपला सहभाग दिला पाहिजे, भूमिका मांडली. काळजी करू नका महाराज. मी समाधान दादाला सांगितलं, DPDCची बैठक 15-16 तारखेच्या आत आहे. क वर्गाचा प्रस्ताव तुम्ही दाखल करा, मान्यता त्याचं माझ्याच हातात आहे. आशीर्वाद महाराजांच्या आपल्या पाठीशी आहे. तर क वर्ग देवस्थानचा, तीर्थक्षेत्राचा आपण दर्जा इथं देऊ, कंपाऊंड बी करून देऊ आणि सभामंडप बी करून देऊ, चिंता नका करू. अगदी गरज पडली क वर्ग झाल्या ब वर्ग या माझ्याकडे.
त्यामुळे या ठिकाणी भव्य असा एक मंडप झाला पाहिजे, इथं या मठाला कंपाऊंड झालं पाहिजे, ही भूमिका आपण मांडलेली आहे. त्या भूमिकेला नक्की आपण दाद देऊ आणि ते काम आपण पूर्णत्वाला देऊ. बाबासाहेब आमचे सांगोलाकर बसले, तो पण घरी तसा वारसा मजबूत आहे. 60 वर्षाचा वारसा आहे विधानसभेचा, जनसेवेचा, लोकसेवेचा वारसा आहे. आणि जे संस्कार आदरणीय आबांनी घालून दिलेले आहेत त्या संस्काराला पुढे घेऊन जाण्याचं काम हा आमचा बाबासाहेब या ठिकाणी करताना आपण सगळेजण बघतोय. विकास कामं असेल, लोकांना भेटणं असेल, लोकांचा संपर्क असेल, सगळे गुण जशाच तसे उतरले असा हा युवा आमदार या ठिकाणी काम करतोय. तोही त्यालाही आशीर्वाद महाराजांनी दिलेला आहे. पलीकडचा गडी तर शेवटपर्यंत निवडणुकीला उभा राहीपर्यंत कुठल्या देवाचा आशीर्वाद घेतला माहित नव्हतं, पण महाराजांनी आशीर्वाद दिला होता. मग कुठल्याही देवाचा देव पावला म्हणून सांगितलं तर तयारीचा गडी आहे, काय अडचण नाही. तर आपलं काम इमानदारीनं जनसेवा, लोकसेवा करण्याचं काम या निमित्तानं ते करत असतात. त्यामुळं मी महाराज त्यांना सांगून टाका, योग्य ठिकाण कुठलं आहे ते त्यांना सांगून टाका. मी बाकीचं काही बोलणार नाही, पण दिलेला पेढा योग्य ठिकाणी गेला पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या वतीनं, बाकी सोडून द्या गमतीचा चर्चेचा भाग. तर तुम्ही मगाशी मालकांशी बोलत होता, हा मालकांचा भाग परिसर, ज्या भागात मालकांनी मला सांगितलं आमचे मोठे मालक इथनं बिनविरोध निवडून या भागात गेले, बिनविरोध सहज 2 लाख जिल्हा परिषदेला निवडून गेले. आत्मीयता या भागाशी त्यांनी जपलेली आहे. आजही समोर बसलेल्या 100 माणसांची नावं सांगण्याची, 100-200 माणसांची नावं सांगण्याची क्षमता असणारे आमचे मालक ते या ठिकाणी या भागामध्ये मी येत असताना सांगितलं की आपल्याला या ठिकाणी जायला लागेल आणि इथल्या परिसराच्या विकासामध्ये या भागाच्या चांगल्या कामामध्ये आपल्याला सोबत राहायला लागेल. कारण ही सगळी मंडळी हे महाराज आहेत, हे समाज सुधारण्याचं काम करतात, समाज घडवण्याचं काम करतात. आपण सगळेजण बघतो लोकांना कुठं शांती मिळते, लोकांना कुठं शांती मिळते तर इथे येऊन शांती मिळते. अनेक चुकीच्या गोष्टी केल्या सुद्धा महाराज अनेक कधी इथे येऊन बसतात, इथं आल्यावर शांती मिळते. कारण देवाच्या दारात सगळं माफ असतं. समाधान तुमच्यासाठी नाही सांगायचं, म्हणजे काहीतरी गडबड करून इथे याल परत. माझं म्हणणं एवढं की अनेक लोक येतात, चांगल्या वाईट गोष्टी करतात, पण इथे येऊन समाधान शोधतात. पण देवाला शरण गेल्यावर देव सगळ्या गोष्टी माफ करत असतो. त्यामुळे आपण सगळेजण या ठिकाणी बघताय, माझ्यासारखं सामान्य घरातलं एक पोरगं 4 वेळा आमदार होता आणि 4 वेळा आमदार झाल्यावर आज राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करतो.
आणि राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करत असताना जेवढा आनंद मला आहे, किंबहुना त्याच्यापेक्षा अधिकच आनंद आहे की विठुरायाच्या नगरीचा पालकमंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळालेली आहे. तर ज्या पालखीचं दर्शन घ्यायला धक्के बुक्के खाऊन सुद्धा कधी दर्शन झालं नाही. मी कायम सांगतो, धक्के बुक्के खाऊन दर्शन कधी झालं नाही पालखीचं, त्या पालखीचं नियोजन करण्याची जबाबदारी आज विठुरायानं माझ्यावर टाकलेली आहे. एवढं मोठं काम, एवढी मोठी सेवा करण्याची संधी कुठं मिळते? भारतीय जनता पक्ष आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आशीर्वादानच आज मला या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळते, विठुरायाच्या नगरीची सेवा करण्याची संधी मिळते. आणि म्हणूनच आज प्रवर्ग सांगतोय, प्रवर्ग सांगतोय, हे सगळं आपले या पवित्र अशा या मठाची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळेल. त्यामुळे मला एवढंच या निमित्तानं सांगायचं, आपण बघितलं, पालकमंत्री सोलापूरचा झालो आणि आई तुळजाभवानीच्या नगरीचा संपर्क मंत्री झालो. परत ती आई तुळजाभवानी थोडी बाजूला राहिली होती या जिल्ह्यातलं, त्याचाही संपर्क मंत्री मला करून टाकलं. तर खूप मोठी जबाबदारी या निमित्तानं त्या सरकारनं माझ्यावर टाकलेली आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, आमच्या सगळ्या आमदार महोदयांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आज ही जबाबदारी समर्थपणे पेलण्याची जबाबदारी आता माझ्यावर येऊन पडलेली आहे. आणि ती जबाबदारी पार पाडत असताना आता महाराजांनी आशीर्वाद दिलेले आहे आणि महाराजांचे कवच कुंडलं घेऊन आता मी इथं जाणार आहे. मग आपल्याला महाराज मनापासून मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा आपल्याला देतो. आता सेवेत आपण मुक्त झालाय, आता मोठ्या सेवेमध्ये आपण आलाय. आता या लोकांची सेवा, या लोकांच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम, या लोकांच्या जीवनामध्ये सुख शांती देण्याचं काम आणि डोक्यातले घाण विचार काढून टाकण्याचं काम, अनेक डोक्यातले घाण विचार काढून टाकण्याचं काम महाराज तुम्हाला करायचं. ते काम आपण कराल. आपल्याला वाढदिवसाच्या निमित्तानं मनापासूनच्या मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपल्या भविष्यासाठी आपलं आयुष्य निरोगी, उज्ज्वल आणि लोकांची सेवा करण्यासाठी जावं अशा पद्धतीची परमेश्वराच्या चरणी मी मनापासून, दत्ताच्या चरणी मी मनापासूनची प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना आपल्या नातवालाही वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सेवेला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.